मध्ये आता राष्ट्रवादी congress पक्षांनी जे महायुतीचे जे सरकार आहे त्यांनी आज लाडके जनसन्मान यात्रा सुरू केलं आहे. तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे हे यात्रा होणार आहे. काय वाटतंय तुम्हाला? तुम्हाला असं वाटतंय की काँग्रेसनी पण काँग्रेससारखं ते एक यात्रा करते, लोकांपर्यंत पोचायचं?
नाही, चाल रे माझ्या माग मागल्या अशा पद्धतीचं काँग्रेसमध्ये कधी नसतं. काँग्रेसनी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपलं नॅरेटिव्ह फिक्स केलेलं होतं आणि त्यामध्ये संपूर्ण सत्तापक्ष हा डिफेन्स मोडमध्ये गेला होता आणि चित्र आपण देशाचं आज बघतो आहोत. त्यामुळे हे कितीही यात्रा काढत, कितीही भ्रमण करत, कितीही लोकांना पैसा देत, त्याचा फारसा परिणाम महाराष्ट्राच्या जनतेवर होणार नाही. महाराष्ट्राची जनता यांना पूर्णपणे ओळखून आहे की हे सरकार भ्रष्ट आहे, ही सरकार अनैतिक आहे, ही सरकार असंवैधानिक आहे आणि त्यांचा नायनाट झाला पाहिजे हे सर्वांना वाटतं. जमिनीवर तेच विचार या ठिकाणी चाललेले आहेत. त्यामुळं यांची भ्रमण यात्रा किंवा यांची कोणतीही यात्रा या ठिकाणी काहीच करू शकणार नाही.